राजकीय विश्वातूनच महत्त्वाची बातमी. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींना मिळालेल्या धमकीवरून आमदार यशोमती ठाकूर चांगल्याच कडाडल्यात. राहुल यांच्या जीवाला काही झालं तर सत्ताधारी जबाबदार असेल अशा असा इशारा यशोमती ठाकूर यांनी दिलाय.
एकीकडे त्यांच्याबद्दल चुकीचं बोलायचं आणि दुसरीकडे तुम्ही राहुलजींना जीवे मारण्याची धमकी द्यायची. राहुलजींना हात लावून बघा, मग बघा काय होतंय. अजिबात सहन केलं जाणार नाही. राहुलजींच्या जीवाला जर काही झालं तर जे सत्तेमध्ये आहेत ते जबाबदार राहतील, असं मी ठामपणे बोलते.
तर यशोमती ठाकूर यांनी इशाराच दिलेला आहे, राहुल गांधींना हात लावून बघा असं त्या म्हणाल्या आहेत. धमकी राहुल गांधींना मिळाली होती, त्यानंतर यशोमती ठाकूर यांनी हा इशारा सत्ताधाऱ्यांना दिला. जर राहुल गांधींना काही झालं तर जबाबदार सत्ताधारी असतील असं त्या म्हणाल्यात. आणखी एक महत्त्वाची घडामोड, मतदारांनी जाब विचारताच ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी थेट पळ काढल्याचा व्हिडिओ समोर आलाय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी हा व्हिडिओ शेअर केलाय. जळगावातल्या जामनेरच्या लिहा तांडा गावात गिरीश महाजन आले होते. तीस वर्षांपासून आम्ही तुम्हाला निवडून देतोय तरीही गावात रस्ता नाही अशी तक्रार गावकऱ्यांनी केली. यावेळी महाजनांनी कुठलंही उत्तर न देता थेट दुचाकीवर बसून पळ काढल्याचं व्हिडिओ दिसतंय. अंबादास दानवेंनी केलेली ही पोस्ट प्रचंड व्हायरल होती.
गिरीश भाऊ महाजन, ओ गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन, ओ.